गणपतीला विसर्जित करण्यासाठी आज आपण पुयनी गिट्टी खदान या ठिकाणी आलेले आहेत. काय भावना आहेत, काय सांगा?
खरंच म्हणतात ना, 11 दिवस गणपती बाप्पा आपल्या घरी येतात आणि मग जेव्हा जाताना सगळ्यांचेच अश्रू अनावर होतात आणि आम्हालाही म्हणजे इथं खूप छान वाटते. तुम्ही सकाळपासून गर्दी, आत्ता वाजलेले आहेत 12, तर या ठिकाणी तुम्ही गर्दी पाहताय नांदेडमध्ये आणि प्रत्येक ठिकाणी नांदेडमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला गोदावरी, आसना या ठिकाणी नांदेडमध्ये आपल्याला व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि मला असं वाटतं की आपल्या गणपती बाप्पाची जबाबदारी आपण घ्यावी. प्रत्येक नागरिकांना हीच, म्हणजे आता जरी हा व्हिडिओ तुम्ही उशिरा बघत असलात तरी पुढच्या वर्षी नक्की स्वतःची बाप्पाची जबाबदारी स्वतः घ्यावी. आणि
यावर्षी नांदेडसह आजूबाजूच्या परिसरामध्ये प्रचंड प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. शेतकरी तसेच नागरिक बरेच या गोष्टीमुळे परेशान झाले होते. त्या अनुषंगाने बाप्पाकडे काय साकडं असणार आहे?
बाप्पाकडे हीच प्रार्थना करणार की प्रत्येकाला जे काही हानी झालेली आहे, शेतकऱ्यांना हानी झालेली आहे, बरेचसे आपण म्हणतो की शेतकऱ्यांचं नुकसान हे दिसून येतं पण व्यापाऱ्यांचं नुकसान हे दिसून येत नाही आहे. बऱ्याच ठिकाणी व्यापाऱ्यांचं पण खूप नुकसान झालं आहे, दुकानामध्ये पाणी गेलेलं आहे आणि बऱ्याच ह्याच्यानी प्रमाणात ते पाणी अजूनही बाहेर काढतायत. तर बाप्पाकडे हीच विनंती आहे की सगळ्यांना सुखरूप आणि प्रत्येकांना त्यांचा जो काही नुकसान झालेली आहे ती नुकसान भरपाई आपल्या सरकारने करून द्यावी, हीच बाप्पाकडे विनंती आहे.